कामगार बंधू भगिनींनो, कामगार सभा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त रमेश शिंदे यांची मुलाखत. नमस्कार कामगार बंधू भगिनींनो, कामगार सभा या कार्यक्रमात मी स्मिता नामदे सर्व श्रोत्यांचं स्वागत करते. कामगार बंधू भगिनींनो, आज आम्ही कार्यक्रमात महावितरणच्या छत्रपती संभाजीनगर परिमंडलातील कर्मचारी रमेश शिंदे यांना आमंत्रित केले आहे. रमेश शिंदे यांना महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळातर्फे विश्वकर्मा गुणवंत कामगार कल्याण पुरस्कार प्राप्त झालेला आहे. रमेश शिंदे हे दोन हजार अकरा पासून महावितरणमध्ये कार्यरत आहेत. सध्या ते हिवरा तेहतीस केव्ही उपकेंद्रात यंत्रचालक म्हणून कार्यरत आहेत. महावितरणातील उत्कृष्ट तांत्रिक कामासोबतच सामाजिक, सांस्कृतिक योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. त्यांनी आपल्या अभिनव कौशल्यानं विविध युवक महोत्सव, राष्ट्रीय आंतरविद्यापीठ स्पर्धा गाजवलेल्या आहेत. तसंच महावितरणसह कामगार नाट्य स्पर्धा आणि राज्य नाट्य स्पर्धेतही त्यांना विविध पारितोषिकं मिळालेली आहेत. उत्कृष्ट व्याख्याता, निवेदक, सूत्रसंचालक असलेल्या शिंदेंचं उद्योगाचा कणा, कामगार आणि वास्तव हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे. तसंच कामगार चळवळीतही ते सक्रिय सहभागी आहेत. रमेश शिंदे, कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार मॅडम.
रमेश सर, तुम्हाला विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार कधी आणि कसा मिळाला बरं?
मॅडम, हा महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाकडून हा पुरस्कार दिला जातो. तर कामगाराची कौतुकास्पद कामगिरी त्याच्या सन्मानार्थ हा पुरस्कार दिला जातो आणि केवळ तो कामाच्या ठिकाणी चांगलं काम करतो म्हणून हा पुरस्कार दिला जात नाही, तर त्याचं कामाच्या ठिकाणी गुणवत्ता, त्याचं समाजामधलं काम, त्याची कुटुंबाबद्दल कृतज्ञता आणि त्याची एकूण जी काही सामाजिक उत्तरदायित्व आहे तो कशा प्रकारे निभावतो ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून तो पुरस्कार त्याला दिला जातो.
बर. हं. हं, हं. हं. बर.
तर माझं कंपनीतलं काम मी प्रामाणिकपणे करतोच, त्या दृष्टिकोनातून माझ्या कंपनीनं मला गुणवंत कामगार पुरस्कार दिला, पण मी चांगलं काम करतो म्हणून दिला नाही, एवढ्यापुरतंच मर्यादित नव्हतं.
हं. बर.
तर मी थोडंसं पॉझिटिव्ह घेऊन अजून सकारात्मक माझ्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन माझ्या उपकेंद्राला I S O बनवण्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत आणि गेल्या मागील दोन वर्षापासून मी ते करतोय आणि आता मला असं वाटतं की महिन्याभराच्या अवधीमध्ये तो आम्हाला मिळेल.
बर. हं.
तर ही माझी कामाची दखल माझ्या कंपनीनं घेतली, तसंच शासनाने माझ्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीची दखल घेऊन मला विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार दिला.
बर बर. हं. हं. बरं, ह्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज म्हणजे कोणकोणत्या आहेत?
वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज अशा आहेत की माझ्या कामाचं भाग सोडून जसं मी माझ्या कंपनीसाठी चांगलं काम करतो त्याच पद्धतीनं मला जे काही समाजामध्ये ज्या काही गोष्टी दिसतात तर त्याच्यावर मी काही भाष्य करतो, काही लिखाण करतो आणि त्यासोबतच माझी जी नाट्यकलेची आवड आहे त्या माध्यमातून जागृती करण्यासाठी माझा एक प्रयत्न असतो.
बर. अच्छा. हं.
तर मग आमच्या कंपनीकडून पण स्पर्धा घेतल्या जातात, त्याच्यामध्ये मी सहभाग नोंदवतो.
बर. हं, हं.
मग त्याच्यामुळे नाट्य स्पर्धा असेल, पथनाट्य असेल, एकांकिका असेल, अशा पद्धतीने मी सहभाग घेत असतो.
अच्छा. खूप छान. सर, तुम्ही एक गुणवंत कामगार तर आहातच, सोबतच एक लेखक आणि एक कवी पण आहात. तर तुमचा हा साहित्य प्रवास केव्हापासून सुरू झाला आणि याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली बरं?
मॅडम, मी जवळपास दहावी बारावीला असेल, आमच्या शेकटा या ठिकाणी एक यात्रा भरते. त्या यात्रामध्ये बरेच लोकनाट्य तमाशा मंडळ येतात, दुकानं येतात, परंतु मला ते कामगारांचं, तिथल्या कलाकारांचं जे जीवन बघून थोडंसं दुःख वाटलं.
हं, हं. हं, हं. हं.
दुःख याच्यासाठी की वो ते मनोरंजन करतात, लोकांना हसवतात, परंतु त्यांचं राहण्याचं ठिकाण, ते त्यांनी राहुटे केलेले असतात आणि त्यांना जेवणासाठी बरोबर जागा नसते.
बरोबर. हं, हं.
तर मला कुठंतरी ते एक असं खटकलं की बुवा हे लोक कसे जगतात, रात्री तर फार सगळ्यांचं मनोरंजन करतात आणि सगळ्यांना हसवतात.
बरोबर. अच्छा. खरंय.
तर मला ते राहवलं नाही, मी तिथं भेटलो आणि भेटून त्या कलाकारांना थोडंसं विचारलं तर ते असं बोलले की त्यांच्या शब्दात जर सांगायचं तर ते कलाकार आम्हाला म्हणाले की लोकांची हगणदारी ती आमची वतनदारी.
हं. हं.
मला ते फारच वाईट वाटलं, अशा कंडिशनमध्ये कसं राहतात ते. मग मी थोडा विचार केला आणि मी वही आणि पेन घेतला आणि त्यांच्यावर लिहायला लागलो.
हं. बर.
तर मला केवळ मीच लिहून चालणार नव्हतं, तर मग थोडक्यात एक मुलाखतीसारखंच मी त्यांचं मनोगत वगैरे जाणून घेतलं, ते कसे राहतात, कसे येतात, त्यांचा प्रवास कसा होतो.
हं, हं. बरोबर.
तर ते एकदम चांगली बातमी किंवा लिखाण मी केलं आणि मला वाटलं हे कुठेतरी छापून यायला पाहिजे.
हं.
मग ती मी वर्तमानपत्राला पाठवली आणि ती वर्तमानपत्रात छापून आली.
हां. बर.
तर त्या वर्तमानपत्राने मला ऐंशी रुपयाचं मानधन तेव्हा दिलं.
वा वा.
आणि आनंदाची गोष्ट अशी सांगतो की जेव्हा ती बातमी छापून आली, त्या कलाकारांनी बघितली, तर माझी तर काही भेट झाली नाही, पण जेव्हा मी दुसऱ्या यात्रेच्या वेळेस जेव्हा तिथे गेलो त्या लोकांनी माझं खूप कौतुक केलं.
हां. हं. हो. हां, हां. अच्छा.
म्हणे सर तुम्ही आम्हाला वाटलं नाही असं काही लिहिणार, कारण मी एक विद्यार्थी दशेतला होतो, परंतु मला एक कुठेतरी वाटलं, संवेदना जाणवली म्हणून मी ते लिखाण केलं.
बरोबर. हं, हं.
त्यांचा आनंद बघून त्यांचं ते आमचं दुःख मांडलं, तुम्ही कधीतरी आमची दखल घेतल्या जाईल.
बरोबर.
आणि त्यातली तमाशा कलावंतातली बाई म्हणाली की मला हे जीवन जगायचं नाही अशा पद्धतीचं, पण मला आता माझा पर्याय नाही माझ्यापुढे, पण मी माझ्या मुलीला एम बी बी एस वगैरे करून चांगलं शिक्षण देणार आहे आणि त्या पद्धतीनं मी कुटुंबाला घडवणार आहे.
हं, हं. खरं. हं. अरे वा.
तर मला ही खूप मोठी समाधानाची वाटली आणि मला ती प्रेरणा मिळाली लिखाणाची तिथून.
वा वा वा, खूप छान. मग आतापर्यंत तुमचं साहित्यामध्ये लिखाण काय काय झालेलं आहे?
साहित्यामध्ये मॅडम जसं मी वैचारिक लेखन करायचो, महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथी या निमित्त लिखाण करायचो.
हं. हं, हं.
महावितरणमध्ये येण्या अगोदर मी एका खाजगी कंपनीत काम करायचो. तर तिथे काम करत असताना मी जवळपास आठ ते दहा वर्ष काम केलं.
हं.
परंतु मी जेव्हा बघायचो माझा इंजिनियर, माझा मॅनेजर हेही पण माणसंच आहे, फक्त त्यांनी उच्च शिक्षण घेतलं आणि चांगलं जीवन जगतायत, चांगला पैसा कमवतायत, मग आपणही उच्च शिक्षित होऊ शकतो, आपण कामगार असतो म्हणून काय झालं.
बरं. खरंय.
ही प्रेरणा मला तिथे मिळाली की बुवा आपण शिकलो पाहिजे परत. मग मी माझ्या पार्ट टाइम शिक्षणाला सुरुवात केली.
हं, हं, हं. अच्छा.
त्यानंतर मी माझं पार्ट टाइम अभियांत्रिकी पूर्ण केलं आणि असं वाटलं की आपण हे कुठेतरी मांडलं पाहिजे, कामगारांना काहीतरी प्रेरणा मिळावी म्हणून मग मी कामगार उद्योगाचा कणा कामगार आणि वास्तव हे पुस्तक लिहिलं.
हं. बर.
आणि त्या पुस्तकाची प्रेरणा हीच होती की आपण कामगार झालो म्हणून आयुष्यभर रडत बसण्यात अर्थ नाही, आपण आपल्या समोरचे आदर्श बघून आपणही शिक्षण घ्यावं, परिवर्तन स्वीकारावं आणि पुढची वाटचाल करावी, असा तो एक हे घेऊन मी ते पुस्तक लिहिलं आणि चांगल्या प्रकारे त्याला प्रतिसाद मिळाला.
खरंय. हं. हां, हां. वा.
आणि तुम्हाला हे सांगतो की माझ्या बरोबरचे जे सहकारी होते यांना सुद्धा ती प्रेरणा वाटलीच आणि आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की मी जसं प्रायव्हेट कंपनी सोडून आज एक शासकीय कंपनीत आलो, तसे माझ्यासोबतचे आठ ते दहा जण यांनी पण वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणी ते जॉब जॉईन केलाय, सरकारी किंवा मग खाजगी पण चांगल्या पदावर ते पोहोचले.
हं. हं, हं. छान. चांगल्या पदावर.
हां.
या वैचारिक लेखनाबरोबर मी जसं माझं पुस्तकाचं बोललो त्यासोबतच मी कविता पण करायला लागलो आणि कविता पण वास्तवावर आधारित, म्हणजे कामगार असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, ह्या यांचं दुःख बघून त्यांच्या वेदना मांडण्याचं काम, त्यांना कुठेतरी काहीतरी न्याय मिळवून देण्यासाठीची भावना, अशा पद्धतीने कविता पण मी लिहायला लागलो.
हं. वा वा. हं. हं, हं. हं.
कविता संग्रह अजून प्रकाशित झाला नाही, परंतु आता तो पण मला करायचा आहे.
हं. सर, मला वाटतं आता तुम्ही एक छान कविता करताच आहात, तर एक छानशी कविता आपल्या श्रोत्यांना ऐकवावी.
ओके मॅडम, एक सल नावाची कविता आहे जी शेतकऱ्यावर आधारित आहे.
हं. बर.
मृगाच्या वखुताला शेतीचं काम येतं, मृगाच्या वखुताला शेतीचं काम येतं, वखर नाही पास नाही बैलाचं ध्यान येतं, वाट पावसाची पाहता याद हिरीचं पाणी येतं, किती लपविलं तरी डोळ्याला मात्र आसू येतं, मातीमध्ये खपण्याची शेतकऱ्याची जात, मातीमध्ये खपण्याची शेतकऱ्याची जात, इकताना इसरलो काळ्या आईचं नातं, मीठ पिठासाठी इकलं गुरं ढोरं शेण खत, फटका त्याचा असा आलं पाठीवर पोत. आठवता काळ सुखाचा, आठवता काळ सुखाचा क्षणाला हरिक वाटत, कधी भरल्या घरात तान माझं खेळत, तवा बैलगाडीनं जत्रेला जाणं होतं, तवा बैलगाडीनं जत्रेला जाणं होतं, आला मुसाफिर कुणी भरल्या हातानं जातं, झाली भरल्या संसारावर निसर्गाची मात, घरामध्ये तीन जीव हवा पाणी पित, खळगी कशी भरू आता हीच भ्रांत, माझं तरी बरंच, माझं तरी बरंच तानुलं पडलं निपचित, अशी कशी रे निर्मात्या तुझी बी करामत, छळण्यासाठी का तुला गरीबच दिसत, रडून थकले रे डोळे तरी जग कसं हसत, रडून थकले रे डोळे तरी जग कसं हसत, आता मला माझं उघड मरान दिसत, सल काळजात रुतली, सल काळजात रुतली एक हसू ओठावर येत, टपोर थेंब पावसाचा ढेकळाचं चुंबन घेत, धरित्री नटून थटून, धरित्री नटून थटून हिरवा शृंगार पांघरते, कोंबाचे पीक होता बळी आनंदानं नाचत, बळी आनंदानं नाचत.
क्या बात है, खूप छान. बरं, तुम्हाला साहित्यासोबतच नाट्याची देखील आवड आहे, तुम्ही एक चांगले नाट्य कलाकार देखील आहात, तर तुम्हाला याची आवड कशी काय निर्माण झाली बरं नाट्यकलेची?
मॅडम, असं आहे, मी गावखेड्यात राहत होतो आणि तिथे हरिपाठ व्हायचे, कीर्तन व्हायचे, सप्ताह व्हायचे आणि त्या निमित्ताने गावात काही वेगवेगळे कार्यक्रम पण व्हायचे, मेळे वगैरे असायचे गणपतीचे.
हां, बरोबर. हम्म हम्म.
मग हे करत असताना काहीतरी एक छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही मुलं म्हणून एकत्र यायचो, काहीतरी एक दोन मिनिटाची तीन मिनिटाची नाटिका करायचो, पण ते एक जुजबी स्वरूपाचं होतं.
बर. हां.
मग खऱ्या अर्थानं जेव्हा मी दहावीला होतो त्यावेळेस आमच्या गावात एक नाटक बसायला घेतलं. देवमुनेश्वर सांस्कृतिक मंडळ या नावाने तरुणांचं ते मंडळ होतं आणि ते नाटक पहिल्यांदाच मोठ्या प्रमाणात बसायला घेतलं, म्हणजे मोठं दोन अंकी नाटक, शिवरामोशी नावाचं नाटक होतं.
हं. बर.
आणि त्या नाटकामध्ये त्या कलाकाराला पाठांतर होतच नव्हतं.
बर.
एक मारवाडी ही भूमिका होती त्याची, मग त्याला पाठांतर जमत नसल्या कारणाने त्यांनी माझ्याशी संपर्क केला, त्याने तुझं पाठांतर चांगलं आहे, तू ही भूमिका करू शकतो.
हं, हं. हं.
पण मी म्हटलं मला नाटकातलं काहीच कळत नाही.
हं.
ते म्हणजे तुझं पाठांतर चांगलं आहे, तू नुसतं पाठ करून जरी बोललास तरी भरपूर झालं.
अच्छा. हां.
बर.
आणि गोष्ट अशी झाली, मी पाठही केल्या पूर्ण भूमिका आणि नाटक इतकं सुंदर झालं की माझी भूमिका खूपच गाजली.
हं. वा वा. हं.
ती विनोदी भूमिका होती आणि मला थोडं इंटरेस्ट होताच, तर त्या पद्धतीने मी ते केलं आणि तिथून माझ्या नाट्यकलेला सुरुवात झाली.
हं, हं. हं. बर.
साधारण तो एकोणावीसशे पंच्याण्णवचा काळ असेल.
अच्छा, म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव पासून तुम्ही नाट्यकलेला सुरुवात केलेली आहात.
हा, हो मॅडम.
मग आजपर्यंत असे किती नाटकं?
जवळपास मॅडम पंच्याण्णव पासून जर विचार केला तर ग्रामीण भागातली जी नाटकं आहेत म्हणजे शिवा रामोशी, गाव साधं पुढारी सोधं, सरपंच खुनी पाटील बेमानी, भ्रष्ट केली लोकशाही, एक जनजागृती करणारे व्यसनमुक्ती आणि वगनाट्य केलं आम्ही, इच्छा माझी पुरी करा हे पण एक वगनाट्य आम्ही सादर केलं.
हं. बर. अच्छा. हा हा. हं, हं.
यासोबतच जसं आम्ही आता गाव सोडलं, इकडे आलो, महावितरणमध्ये जॉईन झालो. यानंतर इथे येऊन आम्ही जसं नाट्यकलेचा छंद जोपासायला लागलो त्याच पद्धतीनं आम्ही पथनाट्य करायला लागलो.
बर.
मग त्या पथनाट्यातून व्यसनमुक्ती असेल, त्याच्यानंतर आम्ही खास करून आमच्या विभागाला, विद्युत विभागाला जे महत्त्वपूर्ण होईल अशा प्रकारचं पथनाट्य आम्ही बसवलं.
हं. बर.
त्यामध्ये आम्ही विजेची बचत, विजेचे अपघात, वीज चोरीचे दुष्परिणाम हे आम्ही आमच्या पथनाट्यातून दाखवलं.
बर बर.
छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास आम्ही आठ ते दहा ठिकाणी ते पथनाट्य सादर केलं आणि त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला.
हं. वा वा.
की लोक बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याला माहीत नसतं इथे तार गेलेली आहे, तिथे कपडे वाळत घालतात किंवा मग उघड्या तारावर आकडा टाकला जातो, मग अनाहूतपणे त्या व्यक्तीचा धक्का लागतो आणि त्याला त्याचे प्राण गमावं लागतात.
हो हो. हो. बरोबर.
तर याच्यावर जागृती करण्यासाठी आम्ही पथनाट्य सादर केलं.
वा वा. म्हणजे थोडक्यात तुम्ही जनजागृती करण्याचं काम देखील करत आहात.
हो मॅडम.
खूप छान.
जसं मी तुम्हाला सांगितलं की आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह वगैरे व्हायचे, तर त्या सप्त्यामध्ये काही अभंग गायले जायचे. त्यामध्ये त्या अभंगाने मला प्रेरणा दिली. तो अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा होता. तर अभंग असा होता की आम्हा घरी धन शब्दांची चरतनी, शब्दांची शस्त्रे यत्न करू, शब्दाचे आमुच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्देचे हा देव, शब्देची गौरव पूजा करू.
हं, हं.
म्हणजे तुकाराम महाराजांनी शब्दाचं सामर्थ्य आपल्या अभंगातून सांगितलं, म्हणजे शिक्षणाचं महत्त्व सांगितलं.
हं. खरंच आहे.
आणि म्हणूनच मी काम करत असताना पण शिक्षण घेत राहिलो.
वा.
जसं मी मराठीमध्ये एम ए केलं, त्याच्यानंतर मग मी बी एम सी जे केलं आणि नंतर नाट्यशास्त्रही पूर्ण केलं.
बरं, आज तुम्ही नोकरी करत असताना तुमच्या ह्या साहित्य आणि नाट्यकलेच्या गुणांना तुमच्या कार्यस्थळी वाव मिळतो का बरं?
मॅडम, मला सांगायला याच्यातही आनंद वाटतो की मी ज्या महावितरणमध्ये काम करतो, तर महावितरण म्हणजे आमचं जनतेशी रिलेटेड असलेलं सार्वजनिक विभाग आहे आणि अत्यावश्यक सेवेमध्ये ते येतं.
हं. बरोबर.
हे काम करताना आमच्या तांत्रिक कामगारांना खूप स्ट्रेस असतो, मानसिक तणाव असतो, कामाचाही ताण असतो आणि लोकांची आज विजेबद्दलची फार सेन्सिटिव्हिटी वाढलेली.
हं.
थोडी जरी लाईट गेली की लोकांना हे होत आहे.
बरोबर. चालत नाही.
हां, तर त्यामुळे आमची कंपनी हा स्ट्रेस कमी करण्यासाठी आम्हाला वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देते.
<chuckles> हं.
जसं नाट्य स्पर्धा आयोजित करते, निबंध स्पर्धा आयोजित करते, काव्यलेखन आयोजित केलं जातं.
बर.
यातून आमच्या कलागुणांना वाव मिळतो आणि आम्ही जे काही वर्षभर धावपळ करतो, जो स्ट्रेस निर्माण झालेला असतो तो स्ट्रेस कमी करण्यासाठी कंपनी आम्हाला संधी देते.
हं. हं, हं.
आम्ही त्याचा फायदा करतो आणि नक्कीच आम्हाला कामाच्या ठिकाणी त्याची ऊर्जा मिळते.
वा वा. खूप छान. मग ह्या सगळ्या कार्यक्षेत्रात तुम्हाला तुमच्या घरच्यांची साथ कशी मिळते बरं?
घरच्यांची साथ म्हणजे असं आहे मॅडम, मला जे काही आवडतं ते सगळंच त्यांना काही आवडत नाही, ही गोष्ट वस्तुस्थिती आहे.
हं. हं.
परंतु मी माझ्या कंपनीत काम करत असताना माझा छंद जोपासतो आणि माझ्या छंदातून, माझ्या कामातून, म्हणजे वैचारिक लेखनातून, माझ्या पथनाट्यातून, माझ्या नाटकातून एक चांगला संदेश आणि समाजाला चांगल्या आवडणाऱ्या गोष्टी आम्ही करतो, दाखवतो, त्याचा त्यांना एक आनंद वाटतो आणि त्यांना वाटतं मग एवढं एक लोकोपयोगी काम करतात, कंपनीतही चांगलं काम करतात, मग यांना जर कंपनी एवढी अप्रिशिएट करते, समाजात त्यांचं नाव होतं, मग त्यांनाही त्याचं समाधान वाटतं आणि त्या मनापासून सहकार्य करतात.
हं. हं, हं. वा, खरंय खरंय, आनंदच आहे. खूप छान. वा वा, खूप छान. बरं, तुम्हाला विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्काराव्यतिरिक्त आणखी कोणकोणते पुरस्कार मिळाले तर?
मला विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्काराव्यतिरिक्त कामगार कल्याण मंडळाचा लोकहितवादी साहित्य पुरस्कार मला मिळाला, ज्यामध्ये विषय होता राष्ट्र उत्थानासाठी कामगारांचा सहभाग.
हं. अच्छा.
हा, तर त्या माझ्या निबंधाला प्रथम पारितोषिक मिळालं आणि त्यांच्याकडून तो पुरस्कारही मला मिळाला.
वा. हं.
सांगली इथे तो साहित्य संमेलन झालं, सतरावं साहित्य संमेलन, त्या संमेलनामध्ये मला तो सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला.
हं. खूप छान.
आणि यासोबतच मी माझी कविता लिहिली होती, माझं मरण नावाची, जे की शेतकऱ्याच्या वस्तुस्थितीवर आधारित होती, तर त्या कवितेलाही मला काव्य गौरव पुरस्कार मिळालेला आहे.
हं,
मला ज्या प्रकारे लोकहितवादी पुरस्कार मिळाला साहित्याचा, तसाच मला कवितेचाही पुरस्कार कामगार कल्याण मंडळाने दिला.
हं.
काव्य गौरव प्रथम पुरस्कार मला कामगार मंडळाकडून बहाल करण्यात आला.
वा वा
यासोबतच माझ्या कंपनीनं जसं मला गुणवंत कामगार पुरस्कार दिलाय.
वा वा. रमेश सर, तुम्ही जाता जाता आपल्या श्रोत्यांना काय सांगाल आता?
मॅडम, मला असं म्हणायचं की माणूस प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी किंवा आपल्या जोपासला, तुमच्या आवडीच्या कामात झुकून काम केलं तर तुम्हाला निराशा किंवा तुमच्या मनाला मरगळ अशी कधीच येणार नाही. तर माझा हा संदेश राहील की आपण कुठल्याही क्षेत्रात असा, सामान्य असा, असामान्य असा, उच्च पदावर काम करा किंवा कामगार म्हणून काम करा, पण आपण छंद जोपासावा आणि समाजाची कृतज्ञता म्हणून आपण आपल्याकडून जे काही करता येईल ते जर केलं तर त्यात आनंद पण मिळतो.
हं, हं.
आणि या आनंदाचा भाग असा आहे की आपल्यापासून ही प्रेरणा जर इतरांनी घेतली त्याचा आनंद खूप मोठा असतो.
अगदी. हं, हं. खूप छान. बरं रमेश सर, मला आता असं वाटतं की आपल्या कार्यक्रमाचा शेवट तुमच्या एका कवितेने करूयात. तर तुम्ही आपल्या श्रोत्यांना कोणती कविता ऐकवाल?
मी आतापर्यंत जवळपास चाळीस ते पन्नास कविता केलेल्या आहेत मॅडम, फक्त त्याचं प्रकाशन झालं नाही. मानवता नावाची माझी एक कविता आहे की जी कविता मी इथे सादर करू इच्छितो.
हं. अगदी.
हा. शब्दात सांगू का माझे तुम्हा मी, शब्दात सांगू का माझे तुम्हा मी, गाण्यात सांगू का माझे मला मी, मग जावे का सारे विसरून मी, स्मरतात का आठव हे जुलमी, स्मरतात का आठव जुलमी, जगण्यात का दुःखाची सलामी, मरणात का उभी ठाकते माणुसकी, सोसण्यात का झिजते अभंगवाणी, आणि आयुष्याची का विसंगती फसवी. जन्म तेच का निष्पाप निर्भय कुणी, जन्म तेच का निष्पाप निर्भय कुणी, जात धर्म का नास्ती ठाई ठाई, बडाय का उगाच मारतो आम्ही, कोणाचाच का यात दोष नाही.
सांगता का सगळं विसरावं मी, सांगता का सगळं विसरावं मी, हा अंत का पुन्हा उगाळू मी, शोधू का पुन्हा माझी प्रिया मी, जर घडणार नसेल मानवहानी. प्रश्नांचे का भवताली मांडले आम्ही, हे रंगच नाही रक्तही वाटले आम्ही. अरे थांबा, मानवता जागवणार मी, देशच नाही अख्खं जग जोडणार मी, देशच नाही अख्खं जग जोडणार मी.
वाह, क्या बात है.
मला आजच्या कामगारांना एक छोटासा संदेश द्यायचा आहे की कामगार झालो म्हणून आयुष्यभर रडण्यात काहीच अर्थ नाही.
हम्म
अर्थाशिवाय अर्थ नाही. आपली कुवत, क्षमता ओळखून पुढचे ध्येय धोरण ठरविण्याची वेळ आली आहे. या जीव घेण्या स्पर्धेला हत्तीच्या ताकदीने टक्कर देण्यासाठी अहोरात्र परिश्रम करायला पर्याय राहिलेला नाही. त्यासाठी तुम्ही कोणत्याही वयात असा पण परिवर्तन स्वीकारा, शिका, जोडधंदे उभे करा, उद्योजक व्हा. नाहीच जमलं काही तर आपल्यावर जो नियंत्रण ठेवतो म्हणजे आपला अधिकारी, आपला इंजिनियर, आपला साहेब, याच्याकडून प्रेरणा घ्या. किमान साहेब तरी बना, पण कामगार राहू नका, यातून बाहेर पडा. पण कोणत्याच तरुणाला कामगार म्हणून जीवन जगण्याची वेळ येईल आणि दुःखद वाटेल अशा प्रकारचं जर त्याचं जीवन असेल तर यापुढे महागाई, शिक्षण, आरोग्य, अन्नधान्य, बाजार आपल्या आवाक्याच्या बाहेर जाणार आहे आणि सद्यस्थितीतलं उत्पन्न उद्या अतिशय अल्प म्हणून बघितले जाणार आहे. म्हणून उद्योगी व्हा, उद्योजक बना, कामगार म्हणून रडत बसू नका.
क्या बात है, खूप सुंदर.
कामगारांचं जेव्हा मला लिखाण करायची इच्छा व्यक्त केली मी किंवा मला वाटलं की आपण कामगारावर लिहावं, तर मला सुरेश भटांच्या दोन ओळी आठवल्या की ज्यामध्ये सुरेश भट म्हणतात, जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, जगाची झोकुनी दुःखे सुखाशी भांडतो आम्ही, स्वतःच्या झाकुनी भेगा मनुष्य सांधतो आम्ही, मनुष्य सांधतो आम्ही. म्हणजे मनुष्य साधणारा किंवा ही पृथ्वी जशी शेषनागाच्या फण्यावर नसून ते श्रमकराच्या हातावर आहे असे अण्णाभाऊ साठे म्हणाले, त्याचप्रमाणे मला भटांची ही दोन ओळी पण प्रेरणा देतात आणि मग त्याच्यामुळे मी लिखाणाकडे पण वळालो आणि कामगारावरती लिखाण करू शकलो.
खरंय. वा वा. रमेश सर, आज तुम्ही आकाशवाणीत आलात आणि आपल्या कामगार बंधू भगिनींना एक मोलाचा संदेश दिला आहात, तर त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने मी तुमचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.